मकर राशि कर्माचे भोग डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरीस भोगावेच लागणार. नमस्कार मित्रांनो, मकर राशी कर्मफळाचा मोठा धक्का. डिसेंबर दोन हजारपर्यंत हे जुने पाप फेडावेच लागणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मकर राशी ही राशीचक्रातील सर्वात कठोर, शिस्तीचा, परिश्रमांचा आणि जबाबदारीचा मानला जाणारा राशीचे चिन्ह आहे. या राशीचा स्वामी शनिदेव म्हणजे कर्मफळाचा अधिपती. शनिदेवाच्या दृष्टीतून कोणीही सुटत नाही, मग तो राजा असो की रंक. मकर राशीच्या जीवनात जे काही घडतं ते नेहमीच त्यांच्या भूतकाळातील कर्मावर आधारित असतं. गेल्या काही वर्षांमध्ये मकर राशीवर सतत शनी, गुरु, राहू, केतू यांचा दबाव होता. अनेक जातकांनी या काळात आयुष्याचे धडे शिकले, पण काहींनी मात्र स्वार्थ, लोभ, चुकीचे व्यवहार आणि चुकीच्या मार्गाने मिळवलेल्या फायद्यांचा आस्वाद घेतला. आता डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत हळूहळू या जुन्या पापांची परतफेड सुरू होणार आहे. हा काळ म्हणजे जणू कर्माचे न्यायालय आहे, जिथे शनी न्यायाधीशासारखा बसलेला आहे आणि प्रत्येक मकर राशीच्या व्यक्तीला आपले सुकृत आणि पापकृत्य मांडावे लागणार आहे. ज्यांनी आयुष्यात चांगुलपणा, संयम, प्रामाणिकपणा पाळला आहे त्यांना शनिदेव उभारी देतील, पण ज्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी इतरांना दुःख दिलं, अपमान केला, फसवलं, खोटं बोललं त्यांना तर या काळात मोठे धक्के बसणारच. दोन हजार पंचवीसचा उत्तरार्ध म्हणजे मकर राशीसाठी एक कर्मफळाचे महासंग्राम आहे. हाच काळ ठरवणार की कोण पुढे जाऊन मोक्षमार्गाला भेटणार आणि कोण अजूनही जुन्या पापांच्या ओझ्याखाली दबून राहणार. कर्मफळाचे उलगडा एक भूतकाळातील पापांचे ओझे उघड होणार. मकर राशी ते जातकांनी गेल्या काही वर्षात नकळत किंवा जाणीवपूर्वक काही चुकीचे कर्म केले असतील, कोणाचा कोणाला अन्यायाने त्रास दिला असेल, कोणाच्या हक्कावर गदा आणली असेल किंवा खोटेपणा करून लाभ मिळवला असेल, तर त्या सर्व गोष्टींची परतफेड आता थेट डोळ्यासमोर उभे राहील. शनिदेव जुनी फाईल उघड करतील असं समजा. ज्या गोष्टींना तुम्ही विसरला, दाबून ठेवल्यात त्या पुन्हा समोर येतील आणि त्यातून शिक्षा होणार आहे. दोन. कौटुंबिक नात्याचा हिशेब. घरातील ज्येष्ठांच्या, आईवडिलांचा किंवा भावंडाचा अपमान ज्यांनी केला असेल त्यांना आता या नात्यांमधून दुःखाचा अनुभव घ्यावा लागेल. वारसा, संपत्ती किंवा घरातील वादात जुन्या गोष्टी परत पुढे येतील. कुणी जवळच्या व्यक्ती तुमच्यावर आरोप करू शकते, ज्यामुळे मानसिक त्रास वाढेल, नात्यांमध्ये दुरावा निर्माण होईल आणि काहींना एकटेपणा किंवा परित्याग सहन करावा लागतो. तीन. आर्थिक व्यवहारातील अन्यायाची शिक्षा. चुकीच्या मार्गाने मिळवलेले धन आता हळूहळू हातातून जाईल. कोर्ट कचेरी, कर, दंड, कर्जफेड किंवा अचानक झालेल्या नुकसान या स्वरूपात पैसा नसेल. जे व्यापारी किंवा व्यावसायिकांनी कोणाला फसवलं, खोटा करार केला किंवा भागीदाराची बेईमानी केली, त्यांना तर जबरदस्त आर्थिक दंड भरावा लागेल. चार. आरोग्य हा कर्मफळाचा आरसा. शरीर हा आत्म्याचा मंदिर आहे. ज्यांनी आपल्या शरीराची काळजी घेतली नाही, व्यसन केले, आळस किंवा चुकीची जीवनशैली पाळली, त्यांना आता त्याचा परिणाम गंभीर आजार, शस्त्रक्रिया किंवा दीर्घकालीन औषध उपचाराच्या स्वरूपात भोगावे लागेल. काहींना पूर्वी दुर्लक्षित केलेले आजार अचानक डोके वर काढतील. हे जणू निसर्गाचा इशारा आहे की जुनी चूक आता भरून काढावीच लागणार. पाच. सामाजिक प्रतिष्ठा आणि अपमान. ज्यांनी इतरांची बदनामी केली, खोट्या गोष्टी पसरवल्या किंवा कोणाला परस्पर लज्जित केलं, त्यांना तर समज समाजासमोर स्वतःला स्पष्टीकरण द्यावे लागेल. अचानक अशी परिस्थिती निर्माण होईल की तुम्ही स्वतःच लोकांच्या प्रश्नांना सामोरे जावे. प्रतिष्ठा डोक्यात येणं धोक्यात येणं, मानहानी किंवा कोणाच्या चुकीच्या बोलण्यामुळे अपमानित होणं हेही कर्मफळाचेच भाग आहे. सहा. आध्यात्मिक उलगडा. मकर राशीच्या काही व्यक्तींना या काळात एक गोष्ट ठामपणे जाणवेल की पाप कधीच झाकलं जात नाही, ते फक्त वेळेवर परत समोर येतं. हा काळ त्यांना आत्मपरीक्षणाची आणि प्रायश्चित्ताची संधी देईल. जे चांगलं करतील त्यांना शनिदेव उभारी देतील, पण जे अजूनही खोटेपणात अडकून राहतील त्यांना हा काळ आणखी खाली खेचेल. थोडक्यात, मकर राशीचा हा काळ म्हणजे जुन्या चुकांचा हिशेब चुकता करण्याचा काळ आहे. हा धक्का जरी कठीण असला तरी तो शेवटी शुद्धीकरण आणि नवजन्म घेण्याची प्रति प्रक्रिया ठरणार आहे. संकटे येतील, पण शेवटी शेवटच्या क्षणी हातातला हात मदतीला उभा राहील. त्यांना या काळात आध्यात्मिक उन्नती, आंतरिक शांती आणि आत्मविश्वास वाढल्याचा जाणवेल. तीन. वाईट गोष्टींची, वाईट कर्माची शिक्षा अनिवार्य. मात्र ज्यांनी खोटेपणावर, स्वार्थावर, दुसऱ्यांच्या दुःखावर आपलं दुःख सुख उभारलं आहे, त्यांना या काळात धक्का बसणार. हा धक्का आर्थिक, कौटुंबिक, सामाजिक किंवा आरोग्याच्या स्वरूपात असू शकतो. एकंदरीतच कुठल्याही स्वरूपात पाप दडपड दडपलेले जाणार नाही, ते समोर येऊन शिक्षा भोगावेच लागणार. चार. मानसिक तणाव आणि आत्मपरीक्षण. मकर राशीतील बरेच लोक या काळात सतत प्रश्न विचारतील की हे माझ्याबरोबर का घडतंय? पण प्रत्यक्षात हे घडणारच म्हणजे कर्मफळाचा न्याय आहे. हा काळ मानसिकदृष्ट्या जड झाला जड असला तरी तो आत्मपरीक्षणासाठी, जीवनाचा नवा मार्ग शोधण्यासाठी आणि जुन्या सं चुकांतून शिक शिकण्यासाठी सर्वोत्तम आहे. पाच. नवा आरंभ होण्याची तयारी. डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतर मकर राशीसाठी हळूहळू हा काळ हलका होऊ लागला, पण त्याआधी हा काळ म्हणजे अग्निपरीक्षा आहे. अग्नीमध्ये जे लोक स्वतःला शुद्ध करतील ते पुढे सोन्यासारखे चमकतील आणि ते अजूनही खोटेपणावर अडून बसतील त्यांना या राख.
करून टाकेल. त्यामुळे मकर राशीचे जातक आणि हा काळ भयानक भयान नव्हे तर आत्मपरीक्षणाने स्वीकारला पाहिजे. प्रत्येक दिवस स्वतःला विचारलं पाहिजे की मी कुणाला दुखावलं आहे का? मी कोणाचा हक्क हिरावून घेतला आहे का? मी कोणाचं भलं केलं आहे का? कारण शनिदेव केवळ शिक्षण करत नाहीत, तर ते योग्य मार्ग दाखवतात. म्हणूनच जो हा काळ प्रायश्चित्त, दानधर्म, सेवा आणि प्रामाणिकपणाने पार करेल, त्याचे जीवन एका नव्या अध्यायाला सुरुवात करेल. थोडक्यात, डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मकर राशीला जुन्या पापांची परतफेड करावीच लागणार आहे. पण या परतफेडीतूनच नवजीवन, नवभाग्य आणि आत्म्याची खरी उन्नती मिळणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.